आमचं गळे इतकं पोतं चार हजारात चाललंय आणि तीन हजार रुपयाला बॅग मिळाली आहे एक. मग काय उरालंय शिल्लक माग? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय.
मंडळी, ही दयनीय परिस्थिती आहे कृषीप्रधान असलेल्या भारत देशातील. एक जुलै रोजी राज्यभर कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एकीकडे शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता वापरण्याबाबत चर्चा होत असताना दुसरीकडे शेतीचं हे असं चित्र पाहायला मिळतंय. नांगरणीसाठी पैसे नाहीत म्हणून पासष्ट वर्षांच्या आजोबांनी स्वतःलाच वखराला जुंपून घेतलंय, तर आपल्या साठ वर्षीय पत्नीला वखर चालवण्यास सांगितलंय. शेतात लावलेला पैसा सगळा त्याच्यातच जातोय, हातामध्ये उत्पन्न उरत नाहीये. त्यामुळेच आपण बैल बारदाना विकत न घेता आणि ट्रॅक्टरने नांगरणी न करता स्वतःच मेहनत करून खर्च भागवत असल्याचं आजोबांनी सांगितलंय.
माझं नाव मुक्ताबाई अंबादास पवार, राहणार हाडोळती. आम्हाला शेत पाच एकर आहे आणि क- असंच आम्ही कुळपिताव, घरीच कुळपिताव, घरीच काढता. बैल नाही काही नाही, आम्हाला बैल परवडणातच, पैसेच नाही तर बैल कशाने घ्या. मग असं पोरगा आहे बाहेर कामाला, उगं त्यानं रोजगार करते का भागते. मग आता उगं नाताला शिकवावं, नातीला शिकवावं म्हणून आमची असं भावना आहे. आम्ही असंच करून असंच भागितो. सरकारनं आम्हाला कर्ज माफ करावं, काही द्यावं ह्याच्या पायी, काय तर करावं, जरा जरा मदत करावं. असलं बघून तर आमचे कष्ट बघून तर करावं. कष्ट का आहेत ती कुठंच असे कष्ट नाहीत कुणीच केलेलं. बरं आम्ही करता, आम्हाला टाइम आहे करायचा म्हणून करता. सरकारनं बघावं न कर.
अंबादास गोविंद पवार, पाच एकर कोरडवाहूचं भागावं लागेल की, खर्च भागावं लागेल की. कशानं खर्च करावं? कुठला पैसा यायचा आहे कामाला? उत्पन्न किती होतंय तेच त्यालाच पूर्ण झालंय. रोजगारी भलताच ही वाढला, रोजगार वाढला, बी खात वाढलं. आमचं गळे इतकं पोतं चार हजारात चाललंय आणि तीन हजार रुपयाला बॅग मिळाली आहे एक सोयाबीनची. खताचं पोतं बाराशे रुपयाला मिळते. मग काय उरालंय शिल्लक माग? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय म्हणून स्वतः बेजार होता. कर्ज काय अंजीमन थोडं आहे चाळीस हजार, ते बी माफ होत नाही काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.
का तुम्ही?
हो, दुसरं काहीच नाही. काय पाणी नाही, काय नाही, शेतात काहीच मिळालं नाही.
शासनाची कुठली मदत?
कुठलीच नाही. काय करावं आता? भागना झाल्यावर कसं करावं कसं?
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील हडळती हे अंबादास पवार या पासष्ट वर्षीय वृद्धांचं गाव. त्यांची पत्नी आणि ते स्वतः शेतामध्ये नांगरणी करतानाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहून तरी कुणीतरी आपल्याला मदत करेल अशी अपेक्षा पवार कुटुंबीय व्यक्त करतंय. त्याचबरोबर शासनाने कर्जमाफी करावी आणि शेतीसाठी पायाभूत सोयीसुविधा पुरवाव्यात अशी मागणी देखील त्यांनी सरकारकडे केली आहे. देश मंगळावर पोहोचलाय, तंत्रज्ञान पुढे जातंय, ए आयच्या क्षेत्रातही आपण मागे नाही आहोत, परंतु देशाच्या कृषी क्षेत्राचं असलेलं हे चित्र पाहिल्यानंतर प्रत्येकाच्याच हृदयात कारुण्याची भावना येईल. या शेतकरी दाम्पत्याकडे पाहिल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हळहळलाय. या शेतकरी दाम्पत्याला सरकारकडून किंवा कुठल्या तरी दानशूर व्यक्तीकडून मदत व्हावी एवढीच अपेक्षा.